नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. गृह खात्यावरून एकनाथ शिंदे नाराज होते आणि ते उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्यास तयार नव्हते. जर गृह खाते मिळाले तरच ते मंत्रिमंडळात सहभागी होणार अशा चर्चाही रंगल्या होत्या. पण कोणतेही ठोस आश्वासन मिळाले नसतानाही शिंदे यांनी शपथ घेतली कशी, अशी चर्चा आता रंगली आहे. शपथविधीपूर्वी 2 तास आधी राज्यपालांकडे शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार असल्याचे पत्र देण्यात आले. म्हणजे शपथविधीपूर्वी 2 तास आधी एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात सामील होण्यासाठी इच्छुक नव्हते असेच म्हणावे लागेल. मग नेमके असे काय घडले की त्यांनी आपला निर्णय बदलला? आता याचा मोठा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केलाय. संजय राऊत यांच्या म्हणण्यानुसार भाजपने त्यांच्या बाबतीत मोठा निर्णय घेतला होता. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना एकनाथ शिंदे यांच्या गृह खात्याच्या मागणी संदर्भात राज्यातील नेत्यांनी कळवल्यानंतर वरिष्ठ नेत्यांनी अर्थात अमित शहा यांनी शिंदे मंत्रिमंडळात सामील होत असतील तर ठीक आहे, नाहीतर त्यांच्याशिवाय शपथविधी पार पाडा अशा सूचना दिल्या. यानंतर शिंदे यांना वरिष्ठ नेत्यांचा हा निरोप देण्यात आला. शिंदे यांना सत्तेत सामील होण्याशिवाय पर्यायही नव्हता. भाजपने एकला चलो रेची भूमिका घेतल्याने शिंदेंचा नाईलाज झाला आणि ते शपथ घेण्यास तयार झाले, असेही संजय राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी ही माहिती कशी मिळाली याचाही खुलासा त्यांनी केला आहे. दिल्लीतून भाजपच्या गोटातूनच त्यांनी ही माहिती मिळाली असल्याचे त्यांनी म्हटले आहे. आता प्रश्न इतकाच आहे की शिंदे यांना त्यांच्या मर्जीचे खाते भाजपचे वरिष्ठ नेते देणार की मग ते देतील त्या खात्यावरच त्यांना समाधान मानावे लागेल. तुम्हाला काय वाटते, भाजप शिंदे यांना खरेच गृह खाते देईल का? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.